सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 16 जुलैचा दिनविशेष काय आहे ते पाहणार आहोत. या दिवशी घडलेल्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहे, ज्या घटना आहे त्यांची माहिती पाहणार आहोत. तर प्रथमतः आज हा राष्ट्रीय कृत्रिम बुद्धिमत्ता दिन आहे. त्यानंतर आता महत्त्वाच्या कोणत्या घटना घडल्या आहेत ते आपण पाहूया. 1969 अपोलो 11 यानाने यशस्वी प्रक्षेपण केले, ज्याने मानव चंद्रावर उतरण्याची पहिली संधी दिली. 1965 इटली आणि फ्रान्सला जोडणाऱ्या मॉन्ट ब्लँक बोगद्याचे उद्घाटन झाले. 1992 शंकरदयाळ शर्मा यांची भारताचे नववे राष्ट्रपती म्हणून निवड झाली. 1998 गुजरातमध्ये शाळेत मुलांच्या नावासोबत आईचे नाव लावण्याचा निर्णय घेण्यात आला. 1962 भारताने पहिली यशस्वी अणुचाचणी केली, ज्याला ऑपरेशन स्माइलिंग असे सांकेतिक नाव देण्यात आले. आज माउंट कार्मेलच्या अवर लेडीचा धार्मिक उत्सव आज साजरा केला जातो. आता यानंतर आपण 16 जुलैला ज्या थोर व्यक्तींचा जन्म झाला आहे त्यांची आज आपण इथे माहिती पाहणार आहोत. 1773 ब्रिटिश चित्रकार व रॉयल अकॅडमीचे पहिले अध्यक्ष सर जोसुआ रेनॉल्ड्स यांचा जन्म. त्याच्यानंतर 1909 स्वातंत्र्यसेनानी भारतरत्न मरणोत्तर अरुणा असफ अली यांचा जन्म. 1913 ज्योतिर्मठाचे शंकराचार्य स्वामी शांतानंद सरस्वती यांचा जन्म. 1914 मराठी साहित्यिक वा. कृ. चोरघडे यांचा जन्म. 1917 नाटककार व लेखक जगदीशचंद्र माथुर यांचा जन्म. 1923 भूदल प्रमुख के. व्ही. कृष्णराव यांचा जन्म. 1926 नोबेल पारितोषिक विजेता अमेरिकन जीवशास्त्रज्ञ इरविन रोज यांचा जन्म. 1939 भारतीय अभिनेते आणि निर्माते शृंगी नागराज यांचा जन्म. 1943 लेखक आणि इंग्रजीचे प्राध्यापक प्रल्हाद इरबाजी सोनकांबळे यांचा जन्म. 1968 भारतीय हॉकीपटू धनराज पिल्ले यांचा जन्म. 1968 विकिपीडियाचे सहसंस्थापक लैरी सेंजर यांचा जन्म. 1973 दक्षिण आफ्रिकेचा क्रिकेटपटू शॉन पोलॉक यांचा जन्म. 1984 हिंदी चित्रपट अभिनेत्री कतरिना कैफ यांचा जन्म. 1977 उत्तर आयर्लंडमध्ये जन्मलेले इंग्लिश सैनिक व्हिक्टोरिया क्रॉस ब्रायन बर्ड यांचा जन्म. 1723 ब्रिटिश चित्रकार व रॉयल अकॅडमीचे पहिले अध्यक्ष सर जोसुआ रेनॉल्ड्स यांचा जन्म.
आता त्यानंतर आपण 16 जुलैला मृत्यू पावलेल्या थोर व्यक्तींची इथे माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये 1342 हंगेरीचा राजा चार्ल्स पहिला याचे निधन. 1882 अब्राहम लिंकन यांची पत्नी मेरी टॉड लिंकन यांचे निधन. 1986 इतिहासकार वासुदेव सीताराम बेंद्रे तथा वा. सी. बेंद्रे यांचे निधन. 1993 रामपूर साहसवान घराण्याचे ख्यालनायक उस्ताद निसार हुसेन खां यांचे निधन. 1994 नोबेल पारितोषिक विजेता अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ जुलियन श्वाइंगर यांचे निधन. 2022 जपानी 56वे योकोझुना सुमो पैलवान वाकानोहाना कांजी दुसरा यांचे निधन. 2020 महाराष्ट्रातील पहिल्या महिला राज्य निवडणूक आयुक्त नीला सत्यनारायण यांचे निधन. 2014 जर्मन व्यापारी अल्दी सुपरमार्केट कंपनीचे सहस्थापना कार्ल अल्ब्रेक्ट यांचे निधन. 2013 भारतीय इतिहासकार आणि लेखक बरुण डी यांचे निधन. 2013 भारतीय अभिनेते आणि निर्माते शृंगी नागराज यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण 16 जुलैचा दिनविशेष पाहिला आहे. तर या चॅनलवर रोज दररोजच्या दिवसाचे दिनविशेषचे व्हिडिओ अपलोड केले जाणार आहेत. तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.